साठी मुलगी घरदार सोडते, सगळ्या विचारधारा, घराचे संस्कार, वडिलाची आईची इज्जत, घराण्याचा सत्यानाश करून ते मुलासोबत पळून जाते. त्यावेळेस ते मुलगा हवेत गोळ्या मारतं, तुला मी चंद्र तारे आणून देईन, तुला सुखात ठेवीन, अमुक करून तमुक करेन, तिला लोभ देऊन तो सोबत आणतं. पण काही दिवसामध्येच तो आपले रंग दाखवायला लागतं आणि ती मुलगी एका अशा वळणावरती एकटी येऊन पडते, तिला घरी वापस जाता येत नाही आणि आपलं आयुष्य पुढे जगता येत नाही. मित्रांनो, अशीच झाली अवस्था महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचे. अहो, त्याचा किती भला मोठा त्याग, पक्ष त्यांचा गेला, कार्यकर्ते गेले, शिवसैनिक गेली, विचारधारा गेली, हिंदुत्व गेलं, ह्या सगळा त्याग हा उद्धव साहेबांनी केला. विचारधारा सोडणं काय लहान गोष्ट नाही, विचारधाराचा त्याग त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी आणि आपल्याला मुख्यमंत्रीपद पाहिजे यासाठी त्यांनी केला आणि ह्या त्यागामधूनच त्यांच्या अस्ताला सुरुवात झाली. बघा, हा त्याग झाला, त्यागानंतर ते बाहेर आले, पण आता सध्या त्यांची अवस्था अशी करून सोडण्यात येत आहे, त्यांना पुढे जाता येत नाही आणि त्यांना पाठीमागं सुद्धा येता येत नाही. उद राज सॉरी राहुल गांधी एन सी पी साठी त्यांनी किती त्याग केला, त्यांनी किती ॲडजस्ट केलं, आपलं हिंदुत्व पणाला लावलं, वडिलांची विचारधारा पणाला लावली, त्यांनी शिवसेना पणाला लावली, फक्त याच्यासोबत त्यांना ॲडजस्ट करायचं होतं म्हणून, सोबत राहायचं होतं म्हणून. पण राष्ट्रवादी काँग्रेसनंही आणि काँग्रेसनं राहुल गांधीनं सुद्धा यांच्यासोबत कधीच ॲडजस्ट नाही केलं. उद्धव साहेबांनी हिंदुत्व ॲडजस्ट केलं, पण काँग्रेसनं राष्ट्रवादीनं कधीही सेक्युलरिझम त्यांनी ॲडजस्ट नाही केला, त्यांचं मुस्लिम प्रेम त्यांनी ॲडजस्ट नाही केलं. कारण भाजप, शिवसेना हे एक हिंदुत्ववादी विचारधारा आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही एक समाजवादी म्हणा किंवा सर्वधर्म समभाव यावर चालणारी एक पद्धती किंवा एक पक्ष आघाडी. आणि त्यामध्ये नेमकं काय, मुस्लिमवादी कायदे, मुस्लिमांना फायदा, म्हणजे सगळे काही गोष्टी असतील ते मुस्लिमवादी आहेत. यामध्ये त्यांनी यांची साथ दिली, म्हणजे पूर्णपणे विरोधी विरोधाभास भूमिका त्यांनी सोबत गेले. फक्त एवढं ॲडजस्टमेंट करून, एवढं ॲडजस्ट फक्त यांच्यासाठी करून त्यांनी शेवटी हातामध्ये दिलं काय, धोपाटणं.
ते इथून दिल्लीला गेले, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, दिल्लीला गेले ते, तरी तिथं जाऊन तीन दिवस राहून सुद्धा त्यांना त्यांच्या हाती निराशाच आली. परत महाराष्ट्रामध्ये येऊन प्रत्येक भाषणामध्ये ते सांगायचे की तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा किंवा तुम्ही फक्त नाव घोषित करा, त्यांना आम्ही पाठिंबा देऊ. तरीही यांच्यासाठी काहीही नाही, म्हणजे सकारात्मक कोणीच नाही, काँग्रेस नाही ना राष्ट्रवादी नाही. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं म्हणून सकारात्मक कोणीही नाही. पण त्यावेळेस उद्धव ठाकरेंना प्रश्न पडतो, ज्यावेळेस भाजप फोडायचा होता तेव्हा मला बाहेर आणायचं होतं, त्यावेळेस त्यांनी मला मुख्यमंत्री केलं, त्यावेळेस त्यांना मुख्यमंत्री म्हणून मी चाललो, पण आता मी ते पक्ष सोडून, ते विचारधारा सोडून मी बाहेर आलो, आता पूर्ण मी सेक्युलर बनलो, तर त्यांचा चेहरा हा मी का नाही, त्यांना हा प्रश्न पडला असावा. कारण दोन दिवसापूर्वी सांगितलं गेलं की जे निवडून येतील ते आमदार ठरवतील मुख्यमंत्री कोणाला कोणाला करायचं, आणि जनतेमध्ये एक खोटा सर्वे करून उद्धव ठाकरेंची पॉवर खरंच कमी आहे हे दाखवून त्यांना कमी जागा कशा देता येतील याकडे लक्ष हे कूटनीती करून पवार साहेबांचं आणि काँग्रेसचं आहे. बघा, जर जागाच कमी असतील तर आमदार ही कमीच असणार, परिणामी त्यांना मुख्यमंत्री म्हणून हा चेहरा नकोच आहे. सुप्रियाताई जर म्हणल्यात की मुख्यमंत्र्याचा चेहरा हा काँग्रेसचा असणार आहे. बघा, म्हणजे किती एक माइंड गेम असेल किंवा एक राजकारण असेल, हे राजकारण खेळलं गेलं उद्धव साहेबांसोबत, आणि आता उद्धव साहेबांसोबत कुठलाही पर्याय राहिला नाही. काही सोबत मतदार आला होता हिंदुत्ववादी, पण तोही आता परत जायला लागलाय. कारण काय, ज्या वेळेस यांची सभा असायची त्या सभेमध्ये हिंदुत्ववादाविषयी काय बोलणं व्हायचंच नाही, त्यामध्ये फक्त बोलणं असं असायचं की आमचे मुस्लिम बांधव, आमचे मुस्लिम बांधव. त्याला कंटाळून हे जे हिंदुत्ववादी सोबत लोक होते ते पूर्णपणे परत रिटर्न आले. मग आता ज्यावेळेस अशी अवस्था होऊन बसलेली आहे उद्धव साहेबांची, एक मराठीमध्ये म्हण आहे, म्हणजे मागे आड आणि पुढे विहीर अशी अवस्था. कारण नेमकं काहीच करता त्यांना येत नाही, त्यांना पुढे ताट म्हणणं जलता येत नाही आणि त्यांना परत यायचं कसं, हा एक मोठा त्या ठिकाणी प्रश्न होतो. आता दोन दिवसापूर्वी राहुल गांधी हे महाराष्ट्रामध्ये आले होते, ते महाराष्ट्रामध्ये आले. आता राहुल गांधी म्हणलं की सर्वांना माहिती आहे, ज्या माणसाचा हिंदुत्वाविषयी, हिंदू संस्कृतीविषयी, भारतीयाविषयी आस्थाच नाही, त्यांची आस्था ही तुर्कस्तानी असावी असे लोक म्हणतात.
मग राहुल गांधीकडनं लोकांची अपेक्षा कुठली असणार आहे? ते अपेक्षा असणार आहे, कारण तो व्यक्ती कधीही आपल्याविषयी, आपल्या राज्याविषयी, कुणाविषयी बोलणारच नाही, सर्वांना माहिती आहे. पण त्यावेळेस उद्धव साहेबांना आमंत्रण होतं ते म्हणजे महाविकास आघाडीचं, की गांधी येणार आहेत, तुम्हाला तिकडे यायचंय सभेला, रॅलीला. पण त्या ठिकाणी उद्धव साहेब पण नाही गेले आणि शिवसेना युबीटी गटाचा कुठलाही नेता गेला नाही. म्हणजे बघा, आघाडीसोबत असून या ठिकाणी त्यांनी अबसेंटी मारली, ते गैरहजर होते. त्यातूनच स्पष्ट होते की उद्धव साहेब राष्ट्रवादीवर आणि काँग्रेसवर ते पूर्णपणे नाराज आहेत. मग त्यावेळेस राहुल गांधीला त्यांच्या रॅलीमध्ये ते गेले नाहीत आणि त्यांना आमंत्रण दिलं होतं तरी ते मंचावर पण नाहीत आणि ते रॅलीमध्ये पण नाहीत. आणि एन सी पी आणि इंडियन काँग्रेस ही वारंवार उद्धव साहेबांचा अपमान करायचे, मुख्यमंत्री पदावरून, जागेवरून, कुठल्याही गोष्टीवरून. पण आता चक्क बेइज्जतीच उद्धव साहेबांनी केली आणि त्यांच्या कृतीतून हे दिसून आलं की अजून पण उद्धव साहेबांमध्ये तो शिवसैनिक जिवंत आहे. फक्त आता तरी त्या भोका बहकाव्यामध्ये न जाता त्यांना परत सद्बुद्धी ही देवाने द्यावी. आणि सर्वांनी विनंती केली, तुम्ही रॅलीला या, आपली युती, आपली आघाडी आहे, आपली हे आहे, आपलं ते आहे, आपलं जे नेतृत्व आहे तो येतंय, पण तरीही तो माणूस तिकडे गेला नाही. आणि महत्वाची गोष्ट बघा, सगळ्यात मोठा जो माइंड गेम आहे तो गेम समजून घ्या. जी काँग्रेसची कूटनीती आहे, काँग्रेसची जी नीती आहे, ती नीती अशी आहे की फक्त उद्धव साहेबांना त्यांना खेळणा बनवून ठेवायचं होतं. शिवसेना ह्याचं हिंदुत्व पूर्णपणे वेगळं केलं. बघा, एकेकाळी उद्धव साहेबांचे वडील म्हणजेच माननीय हृदय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना फक्त बोट करायची हिंमत किंवा अवकात हे लोक करत नव्हते. शिवसेनेकडे कोणी वाकडे डोळे करून बघत नव्हते. पण त्या शिवसेनेची अशी अवस्था करायला पवार साहेबांना यश आलं असं म्हणता येईल. कारण त्यांचे स्वप्न हे असावेत पवार साहेबांचे की शिवसेना कधी वेगळी होईल, आणि ते स्वप्न त्यांनी वेगळं सुद्धा केलं. आता इथं प्रश्न असा पडतो, मुख्यमंत्र्याचं गाजर दाखवून आपल्याला त्यांनी शिवसेनेतून फोडून, बघा मी एक गोष्ट बोलतोय, शिवसेनेतून फोडून, कारण शिवसेना ही हिंदुत्ववादी होती, मग त्या विचारधारेतून सोडून फोडून त्यांनी बाहेर काढलं. एक समविचाराचा पक्ष भाजप, दोघांचा विचार हा समान होता. पण त्यावरती फडणवीस साहेब म्हणतात की उद्धव साहेब आमच्यासोबत असताना ते मानानं राहायचे, कारण काय, दोघांचीही विचारधारा एकच होती. पण आता उद्धव साहेबांची अवस्था अशी झालेली आहे की त्यांचं इच्छा असताना सुद्धा त्यांचं नाव ते यादीमध्ये नसतंय कुठल्या मुख्यमंत्री पदाच्या.
शरद पवारांना कधीच वाटणार नाही उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावे, कधीच नाही वाटणार. कारण काय? कारण सुडबुद्धीनं त्यांनी यांना वेगळं केलेलं आहे. त्यांनी पॉलिटिक्स खेळलाय उद्धव साहेबांसोबत, त्यांच्या सेनेसोबत, आणि तो पॉलिटिक्स आता समजून आलाय उद्धव साहेबांना. नेमकं आपल्यासोबत काय काय झालंय, आपल्याला त्यांनी मामू कसं बनवलंय, त्यांनी आपला कसा फायदा करून घेतलाय उद्धव साहेबांना कळलं असेल. आणि त्याच्या पुढे प्रश्न असा पडला असेल की आता आपल्या आजोबाळाचं नेमकं भविष्य कसं असणार आहे. त्यामुळं ते नक्कीच आपले हातपाय हलवणारच. आणि त्यांनी दाखवून दिलेलं आहे राज राहुल गांधीला की सेनामध्ये अजून ते पॉवर आहे, फक्त सेनेनं पांघरून हे वेगळं घेतलं होतं, वाघ असताना वरून शेळीचं पांघरून घेतलं होतं, हे त्यांना दाखवून द्यायचं असावं. पण तरीही त्यांना फरक काही पडणार नाही, कारण से त्यांचा जे उद्देश होतं त्याने ते उद्देश पूर्णपणे साध्य करून घेतलेला आहे. आणि जी आट होती ती आट खूप विचारपूर्वक दोघांनी प्लॅनिंग करून काँग्रेस आणि एन सी पीनं ती आट ठेवलेली आहे. ती आट म्हणजे ज्याचे जास्त आमदार ते आमदार ठरवणार मुख्यमंत्री कोण. म्हणून इकडे तर सेनेला जागा कमी द्यायच्या, तिथं आट एक घालायची की ज्या जागेवर तुम्ही जिंकून येताल, ज्या जागेवर तुमचं जास्त मताधिक्य आहे ती जागा तुम्हाला. आता काँग्रेस आणि एन सी पी हे दोघांच्या आघाडीमध्ये उद्धव साहेब येऊन बसलेले आहेत पंक्तीमध्ये. मग जे यांचे मतदारसंघ असतील त्यामध्ये पॉवर ही निश्चितच काँग्रेसची असणार आहे. मग अशा वेळेस त्यांचे चान्स किती असतील जिंकण्याचे. परिणामी ज्याप्रमाणे सांगली पॅटर्न झाला मागच्या लोकसभेला, तसाच विधानसभेला सुद्धा सांगली पॅटर्न होऊ शकतो. आणि ज्या ठिकाणी शिवसेना उमेदवार देऊ पाहते त्या ठिकाणी सांगलीसारखे अपक्ष हे काँग्रेसचेच बंडखोर तिथं उभे केले जातील ही शक्यता हे नाकारता येत नाही. पण तुर्तास हे पूर्ण राजकारण बघून उद्धव साहेब यातून नक्कीच बाहेर पडतील आणि उद्धव साहेब परत भाजपसोबत जातील की ते स्वतंत्र लढाई लढतील हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन व्हिडिओ.